रत्नागिरी जिल्ह्यात अवकाळी पाऊस. मागील महिनाभरापासून संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात प्रचंड उष्णतेची लाट पसरली होती. जिल्ह्यात अनेक भागात तीव्र उष्णता जाणवत होती. त्यानंतर अचानक आलेल्या अवकाळी पावसाने वातावरणात काही प्रमाणात गारवा निर्माण झाला आहे. त्यामुळे तसेच जिल्ह्यातील अनेक भागात तीव्र पाणी टंचाई देखील जाणवत होती. परंतु अचानक कोसळलेल्या अवकाळी पावसामुळे काही प्रमाणात दिलासा मिळाला असल्याचं दिसून येत आहे. तर अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह तसेच ढगांच्या गडगडाटासह कोसळलेल्या पावसाने हवामानात प्रचंड गारवा निर्माण झाला आहे.